हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे करंजीची रेसिपी. आज आपण या करंज्या बनवणार आहोत ड्रायफ्रूट्सच्या आणि या करंज्या बनवताना आपण गूळ साखर अजिबात वाप याचा वापर करणार नाही आहोत. चला तर मग रेसिपी करण्यास स्टार्ट करूया. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज पूर्ण फुल वॉच केल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग करंजी करता आपण साहित्य कोणतं घेतलं आहे ते बघूया. तर इथे मी घेतलेला आहे अर्धा वाटी पिस्ता, अर्धा वाटी अक्रोड आणि एक वाटी खजूर, थोडीशी विलायची, एक वाटी गव्हाचं पीठ आहे, अर्धा वाटी रवा आहे, किसलेलं खोबरं आहे, किशमिश आणि काजू बदाम. चला तर मग स्टार्ट करूया. तर एका कढईमध्ये आपण सर्व जे ड्रायफ्रूट्स आहेत ते भाजून घेऊया, थोडेसे फ्राय करून घेऊया. तर इथे मी घेत आहे अक्रोड, पिस्ता, काजू आणि बदाम. आपल्याला हे सर्व साहित्य मंद आचेवर छान भाजून घ्यायचं आहे आणि भाजताना तेल किंवा तूप मी यामध्ये टाकलेलं नाही आहे. तर मंद आचेवर दो अगदी दोन ते तीन मिनटं छान भाजून घेऊया. अगदी झटपट तयार होते ही करंजी आणि खायलासुद्धा खूपच छान टेस्टी वाटते, कारण यामध्ये आपण सर्व ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि हेल्दीसुद्धा आहे. बरेचसे मुलं जे आहे ड्रायफ्रूट्स खात नाही, त्यामुळे अशा प्रकारे करंजीच्या द्वारे आपण त्यांना ड्रायफ्रूट्स देऊ शकतो. तर हे बघा ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले आहेत. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर बघा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे मी. आता आपण बारीक करूया हे किसलेलं खोबरं, विलायची आणि खजूर आहे. खजूरचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, यामधील बिया काढून घेतलेले आहेत. आता आपण हे सुद्धा बारीक करून घेऊया. हे बघा हे सुद्धा बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण बारीक करूया किशमिश. किशमिश बारीक नाही केली तरी चालते, पण मी बारीक केलेली आहे. तर हे बघा सर्व आपण छान बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. तर आपली काजू बदामचं जे बारीक केलेलं मिक्सचर होतं त्यामध्ये आपण टाकूया हे खजूरचं बारीक केलेलं आणि यामध्ये टाकूया आपण किशमिश बारीक केलेली. हे सर्व साहित्य जे आहे हाताने छान मिक्स करून घेऊया. ही करंजी छान हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवल्यास एक महिना छान टिकते, अजिबात खराब होत नाही. एक ते दीड महिना चालते ही करंजी. त्यामुळे तुम्ही असं छान बनवून ठेवल्यास मुलांना शार्ट ब्रेकमध्ये शाळेमध्ये सुद्धा देऊ शकता.
तर हे बघा, हाताने छान असं खजूर जे आहे आपलं थोडंसं ओलसर आणि चिकट असतं, त्यामुळे सर्व साहित्यामध्ये असं हाताने कुस्करून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असल्यास प्लीज अशाच न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता marathi kitchen with manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईकसुद्धा करा. तर हे बघा, सर्व साहित्य मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण बाकीची तयारी करूया. तर मी इथे घेतलेलं आहे एक कटोरी गव्हाचं पीठ आणि यामध्ये आपण टाकूया अर्धा वा छोटी वाटी रवा. रवा टाकल्यामुळे काय होते की आपली करंजी जी आहे एकदम खुसखुशीत होते, त्याची जी वरची लेअर आहे अजिबात नरम पडत नाही. एक महिनाभर ठेवल्यास तरी ठेवली तरी अगदी छान खुसखुशीत राहते आणि क्रिस्पी राहते. तर यामध्ये आपण टाकूया आता तीन ते चार छोटे चम्मच गरम केलेलं तूप टाकायचं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता, पण तुपामुळे छान वरची जी लेअर आहे करंजीची क्रिस्पी बनते. आता आपण छान मिक्स करून घेऊया रवा आणि रवा तूप आणि आपला गव्हाचं पीठ छान हाताने मिक्स करून घेऊया. तर यामध्ये मी मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा आपली करंजी जी आहे एकदम क्रिस्पी होणार आहे. तर यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पीठ मळून घेऊया आपण. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपण आता मळून घेऊया.
तर हे बघा अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला पीठ हे जे आहे थोडं पाच ते दहा मिनिटाकरता ठेवायचं आहे झाकून, म्हणजे आपलं पीठ जे आहे छान असं मुरेल. अशा प्रकारे झाकून ठेवायचं आहे. तर हे बघा दहा मिनिट झालेलं आहे, पीठ आपलं छान सेट झालेलं आहे. तर चला आता आपण करंजी करूया. तर आता आपण ही करंजी जी आहे थोडी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत, त्यामुळे तुम्ही बघत राहा, अजिबात स्किप करू नका. अशा प्रकारे जर आपण करंजी केली तर अगदी खुसखुशीत होते, त्याची वरची लेअरसुद्धा खूप छान क्रिस्पी बनते. तर माझ्याकडे बघा अशा प्रकारे करंजीचा साचा आहे, तुमच्याकडे जोही साचा अवेलेबल असेल त्या साच्याने तुम्ही करू शकता. तर आता आपण घेऊया पिठाचा एक छोटा गोळा, थोडं कोरडं पीठ लावून घेऊया आणि आता आपण याची एक छोटी पोळी लाटून घेऊया. तर हे बघा आता आपण करूया, हे बघा अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे आपल्याला. दुसऱ्या साईडने पण अशाच प्रकारे फोल्ड करत जायचं आहे संपूर्ण पोळी. तर हे बघा मी सर्व पोळी जी आहे छान अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेली आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला याला छान असं रोल करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे थोडं आणखी हाताने थोडं प्रेस करत जायचं. हे बघा अशा प्रकारे रोल करत जायचं आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. हे बघा आणि हा जो रोल आहे छान असा चिपकवून घ्यायचा आहे बघा अशा प्रकारे. आणि आता आपण याची करूया आणखी पोळी. अशा प्रकारे जर तुम्ही करंजी केली तर तुमची करंजी जी आहे वरची लेअर जी आहे त्या वरच्या लेअर्सला छान भरपूर क्रिस्पी बनते. हे बघा आणि आता हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. थोडं कोरडं पीठ लावून घेऊया.
अशा प्रकारे केल्यामुळे करंजीला भरपूर लेयर्स पडतात आणि क्रिस्पी बनते, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा. तर आता आम्ही घेतलेला आहे हा करंजीचा साचा. आपण याला थोडंसं कोरडं पीठ लावून घेऊया, जेणेकरून आपण करंजी केल्यानंतर सारण भरल्यानंतर करंजी जी आहे अलगदप्रमाणे मोल्डमधून बाहेर येईल, चिपकणार नाही. त्यामुळे थोडं कोरडं पीठ साच्याला लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे सेट करा आता आपली पोळी करंजीच्या मोल्डमध्ये. हे बघा, आणि आता आपण यामध्ये भरूया आपलं सारण. सारण यामध्ये किती प्रमाणात सेट होतं त्या प्रमाणात भरायचं आहे. आता पॅक करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे. आणि बाकीची जी पोळी आहे ती हाताने अशा प्रकारे कट करून घेऊया. हे बघा, थोडं प्रेस करायचं आहे, म्हणजे आपल्या करंजीला जी आहे डिझाईनसुद्धा येईल खाली. हे बघा अशा प्रकारे पोळी हाताने कट करून घ्यायची आहे. थोडा आणखी प्रेस करूया, म्हणजे सारण बाहेर येणार नाही आणि आपली डिझाईनसुद्धा तयार होईल. आता आपण मोल्डमधून करंजी काढून घेऊया. तर हे बघा डिझाईनसुद्धा किती मस्त आली आहे. तर अशाच प्रकारे बाकीच्यासुद्धा आपण सर्व करंज्या तयार करून घेऊया. तर हे बघा तुम्ही बघू शकता इथे मी सर्व करंज्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि एका कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तुम्ही या करंज्या ज्या आहेत तुपामध्ये सुद्धा फ्राय करू शकता. तर गॅसची फ्लेम ठेवायची आहे आपल्याला मीडियम आणि तेल छान गरम झाल्यानंतरच करंज्या टाकायच्या आहेत. तर अशाच प्रकारे दोन्ही बाजूनी छान ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा दुसऱ्या साईडने सुद्धा पलटवून घेऊया.
तर सर्व करंज्या आपण अशाच प्रकारे तळून घेऊया. हे बघा करंजीला किती सुंदर छान कलर आलेला आहे. काढून घेऊया आता आपण. तर हे बघा अजिबात आपल्या करंज्या फुटल्या नाहीत किंवा यामधील सारणसुद्धा निघालेलं नाही आहे. तर अशा प्रकारेच करायच्या आहेत आपल्याला करंज्या, म्हणजे तुमच्या करंज्या ज्या एकदम परफेक्ट होतील. आणि या करंज्या ज्या आहेत एकदम शुगर फ्री आहेत, म्हणजे ज्यांना शुगर आहे ते सुद्धा ह्या करंज्या आवडीने खाऊ शकतात. तर हे बघा छान अशा क्रिस्पी झालेल्या आहेत आपल्या करंज्या. तर सर्व करंज्या आपण अशा प्रकारेच तळून घेऊया. तर बघू शकता तुम्ही इथे सर्व करंज्या तळून रेडी झालेल्या आहेत. बघा किती छान कलर आलेले आहेत आणि क्रिस्पी झालेले आहेत. हे बघा. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा अशा प्रकारे आणि रेसिपी आवडल्यास लाईकसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत.